नहीं, क्योंकि बंजारों की कहानी हमारे सेवालाल ने लिखी। सद्गुरु सेवालालेरी, संत सेवा भायारी, पोहरागडे वास, पोहरागडे वास तारो काशी गोरुरी। 12 वर्षेरो काकी भीमा नायक, बापू भीमा नायक, साती भवानी पाई, साती भवानी पाल दिनी दोई बेनेना। ओ वाळू आरती सद्गुरु सेवालालेरी, संत सेवा भायारी, पौरागडे वास, पौरागडे वास तारो काशी गोरुरी। सेवा भाया जन्म लीधो गोर कुळे मा, भीमा नायकेर घरे मा, कोई ना उतारो, कोई ना उतारो, बाकी कीधो देवेरी। ओ वाळू आरती सद्गुरु सेवा लालेरी, संत सेवा भायारी, पौरागडे वास, पौरागडे वास तारो काशी गोरुरी। हैदराबादेरो बादशाह आयो गरबे मा, बायारो सतवो देखे ना, जेरेरी मठाई, जेरेरी मिठाई की दो कृपा देवीरी। ओ वाळू आरती सद्गुरु सेवा लालेरी, संत सेवा भायारी, पौरागडे वास, पौरागडे वास तारो काशी गोरुरी। देश भवन की दो भाया गौर धरे तोळा राम साजे हागा बनपुर, हागा बनपुर, सोबत धर्मेर साके ओ वाळू आरती सद्गुरु सेवा लालेरी, संत सेवा भायारी, पौरागडे वास, पौरागडे वास तारो काशी गोरुरी।
सर. सर.
चुरणी वाळो हाक मारो सागर माईची, महासागर माईची, पासा रमतो रमतो, पासा रमतो रमतो, मार लगायो दोरेरी। ओ वाळू आरती सद्गुरु सेवा लालेरी, संत सेवा भायारी, पौरागडे वास पौरागडे वास तारो काशी गोरुरी। भाविक भक्ती आरती गाव हात जोडना बायन हात जोडना पूर्ण करे पूर्ण करे बाबू आशा भक्तुरी। ओ आळू आरती सद्गुरु सेवा लालेरी संत सेवा बायारी। पौरागडे वास पौरागडे वास तारो काशी गोरुरी।
वो रहा जीवन भर कंवारा, लाया समाज में उजियारा, वो सेवालाल महाराज हमारा। संत सेवालाल महाराज बंजारा समाज में एक मसीहा के रूप में पूजे जाते थे। उनका एवं चरित्र, कार्य, विचारधारा जानने से पहले हमें ये जानना जरूरी है कि वे किस समाज में जन्मे हैं, उस समाज के बारे में जानना जरूरी है, क्योंकि बंजारा समाज का आज भी पहले की तरह सुलझा सुलझा है। बंजारा समाज हमें इतिहास के मौखिक रूप में मिलता है। बंजारा समाज सदियों से एक घुंघरू व्यापारी के रूप में जाना और पहचाना जाता है। इस इतिहास का सिंधु प्राचीन संस्कृत से भी पुराना है। प्राचीन काल से यह समाज सैन्य एवं आम नागरिकों के रहस्य में अनाज और जीवनों के साहित्य पहुंचाने का काम बड़े ही तत्परता और प्रामाणिकता से करता आया है। प्राचीन काल से एक विश्वस्त ट्रांसपोर्ट के रूप में यह समाज चिर विश्वस्त है। इस संदर्भ में नजीर अकबराबादी अपने एक कविता में बदलते हैं। मैं झुक नहीं सकती, मैं झुक नहीं सकती, क्योंकि मैं सेवालाल महाराज का अखंड भाग हूँ। जला दे जो दुश्मन, मैं वही रूह तक की, मैं वही रूह तक की बंजारा, मैं वही बंजारा की औलाद हूँ।
सन्माननीय व्यासपीठ व इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला संत सद्गुरू सेवालाल महाराज यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. हे थोर मानवादी सुरवीर बंजारा समाजाचे सद्गुरू होते. क्रांतिकारी सेवालाल महाराज यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील गुप्तबेलारी तालुक्यातील गोलालगोंडी गावात झाला. आता ते गाव सेवागड या नावाने ओळखला जातो.
कोई केनी भजो पूजो मत. भावार्थ, कुणी कुणाची पूजा अर्चा करू नका. देव मंदिरात नाही, माणसात आहे. रपिया कटोरो पाणी वके. भावार्थ, एका रुपयाचा एक कटोरी पाणी विकेल. चोरी लबाडीरो धन घरे मत लाजो. भावार्थ, चोरी करून खोटं बोलून पैसा कमवू नका किंवा तसा पैसा घरात आणू नका. जाणजो छाणजो न पचच माणजो. जाणून घ्या, विचार मंथन करा, नंतरच ती गोष्ट स्वीकारा. सेवालाल महाराज की.
यानंतर चंचल.
मुलींनी जे परिधान केलेले जे आभूषण आहेत, वळा, पचेला, गाटला, कंगडे, वळा, बामट्या, पाटल्या, हे नावं आहेत हे आभूषणांचे. आणि आमच्या समाजामध्ये जर बंजारा समाजाची खरी ओळख ही आपणासमोर आहे आणि या सर्व या संस्कृतीला आणि ह्या पेहरावाला आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण हे यांचं स्वागत करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर नुसतं वेणी घालताना 1 तास लागतात आणि आमच्या समाजामध्ये हे पेहराव पूर्ण करण्यासाठी किमान 3 तासाचा वेळ लागायचा पूर्वी, आणि आता सुद्धा 3 तासाचा वेळ लागतो. साधं नाहीये. आणखी या ठिकाणी एक चुंडो म्हणून एक नाव होतं पा, चुंडो म्हणजे तुम्ही एंटीना सारखं असायचं ना, म्हणजे याचा एक अर्थ असा होतो की परमेश्वराची संपर्क ज्या गोष्टीची राहील ते मेंदू आणि परमेश्वर यांच्यामधला संपर्क म्हणजे ते चुंडो, असं ते एक. आणि मागे मला वाटतं बुंदे राहायचे, काय राहायचं ते मागे आणखी कोंडे, हा 15-20 कोंडे राहायचे.
आटी आटी.
हळूहळू कंडक्टर गाडीमध्ये घुसू द्यायचे नाही म्हणून ते कमी केलं आता, परंतु एवढं हे जे पेहराव आहे त्याच्यासाठी तीन तासाचा वेळ लागतो. म्हणून पुनश्च आपण यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि या तांडा असेल, परिसरातील सर्व बंजारा समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले. मी ललवाणी विद्यालयातर्फे, विद्यालयाच्या प्राचार्यातर्फे आपले मी मनस्वी आभार मानतो. आपण पहिलीच्या वर्गात बसून घ्यायचं आहे, आपल्याला प्रसाद वाटप होईल, लगेच आपली समापन होईल, आपल्याला सुटू होईल. पहिली ते दहावीचे मुलं वर्गात बसायचे.
आपण थोरापासून लहानांपर्यंत सर्वांनाच खूप महत्त्व आहे. आता उन्हाळ्याची चाहूल लागले, मात्र हा संदेश 300 वर्षापूर्वी संत सेवालाल महाराजांनी जगाला दिला होता. त्यांनी त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आपण एकेकाळी एक काळ असा येईल की पाणी मोल देऊन आपण विकत घेऊ. एवढी दूरदृष्टी असणारे संत सेवालाल महाराज यांचे विचार आपल्याला जाणून घ्यायचे. यांचा जो जन्म होता तो 15 फेब्रुवारी 1739 या साली झाला. तो पोलावल्ली तांडा, जिल्हा अनंतपूर, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भीमा नाईक आणि आईचे नाव धर्मिणी होते. ते 5 बंधू होते. त्यामध्ये सर्वात ज्येष्ठ बंधू म्हणजे सेवालाल महाराज होते. ते आजीवन संन्यासी राहिले. त्या काळामध्ये जो बंजारा समाज होता हा खूप निरक्षर होता आणि हा निरक्षर समाज संख्येने खूप मोठा होता. या समाजाला बांधून ठेवण्याचं, संघटित करून ठेवण्याचं कार्य सेवालाल महाराजांनी केलं. सेवालाल महाराजांनी या समाजाला, समाज निरक्षर होता, मात्र निरक्षर समाजामध्ये सुधारणा करण्याचं काम सेवालाल महाराजांनी केलं. सेवालाल महाराजांनी त्यांच्या बोली भाषेमध्ये भजनं तयार केली, कडव्यांची रचना केली. या कडवांमधून, या भजनांमधून त्यांनी अंधश्रद्धा दूर केली, त्यांनी विज्ञानाचे धडे दिले, त्यांनी स्त्रियांना वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार प्राप्त करून दिले. यांनी त्यांच्या या सर्व कार्यांमुळे त्या समाजामध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक हे बदल त्यांनी घडवून आणले. त्यांची वचनं, त्यांची कडवे अतिशय साधी, सरळ आणि वास्तविक होती. सेवालाल महाराज बंजारा समाजाला एकत्र करण्यासाठी त्यांनी त्यांचा पूर्ण आजन्म त्यांनी प्रयत्न केला. सेवालाल महाराज यांचे जे विचार होते ते भगवान महावीर, तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, संत कबीर सर्व संतांसारखे श्रेष्ठ होते. मात्र त्या काळामध्ये हे जे विचार होते ते अलिखित होते आणि अलिखित विचारांमुळे सेवालाल महाराजांचे विचार हे जगासमोर आले नाही आणि म्हणून त्यांची ओळख आपल्या सर्वांना झाली नाही. मात्र आता हळूहळू सेवालाल महाराजांची सुद्धा विचार सर्वांकडे आपल्याला सर्वांना माहीत होत आहे आणि म्हणून त्यांचे विचार हे खूप श्रेष्ठ आहेत. आपणही आपल्या जीवनामध्ये असे विचार आचरायला पाहिजे. संत संत सेवालाल महाराज सत्यासाठी म्हणतात, सत्याविषयी म्हणतात की सत्य हाच खरा धर्म आहे. आपण आपल्या जीवनामध्ये सत्याचे नेहमी आचरण करावे. संत सेवालाल महाराज हे बंजारा समाजाचे आराध्य दैवत आहे आणि म्हणून जिथं जिथं गोर बंजारा जमात असते तिथं तिथं सेवालाल महाराजांचे मंदिरं असतात. आणि एवढ्या श्रेष्ठ संतांची आपण माहिती किंवा त्यांचे विचार आपण आपल्या जीवनामध्ये आचरण करायला पाहिजे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आपल्या महाराष्ट्रात असतील किंवा संपूर्ण देशात होऊन गेलेले असतील, त्यांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीचं आचरण करणं हे आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे आणि त्यासाठीच आपण या सर्व जयंत्या साजऱ्या करतो. आपण सुद्धा सर्वजण या श्री संत सेवालाल महाराजांच्या व्रताचं, त्यांनी दिलेल्या शिकवणीचं त्या ठिकाणी आचरण कराल असा विश्वास व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमासाठी आपणास लाभलेले अध्यक्ष vinod भाऊ चव्हाण, त्याचप्रमाणे आजचे प्रमुख अतिथी रतिलाल भाऊ चव्हाण, राजूभाऊ जाधव, आत्माराम भाऊ चव्हाण या सर्वांनी या ठिकाणी येऊन वेळेत वेळ काढून आपल्या या कार्यक्रमास उपस्थिती दिली, आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यानिमित्त मी त्यांचे विद्यालयाच्या वतीनं आभार मानतो. तसंच या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी खरोखर कौतुक करण्यासारखा कार्यक्रम या ठिकाणी सादर केला आहे त्यांचे सुद्धा कौतुक करतो. सर्व विद्यार्थी आपण एवढा वेळ शांत बसलात, तुमचे सुद्धा कौतुक करतो, आभार मानतो. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दिली, आपला वेळ दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असं.